महायुतीचे उमेदवार राम सातपुते आणि आमदार विजयकुमार देशमुख यांनी मंत्री चंडक नगर परिसरामधील नागरिकांसोबत संवाद साधला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील निवडणूक प्रचाराच्या निमित्तानं भवानी पेठेतील मंत्री चंडक नगर सहकारी गृहनिर्माण संस्थेला आमदार विजय देशमुख त्याचप्रमाणे महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी भेट दिली. यावेळी माजी मंत्री तथा आमदार विजय देशमुख यांनी नागरिकांना संबोधित करत सोलापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात होत असलेल्या विकास कामांची माहिती दिली. गेल्या 10 वर्षात आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्हा प्रगतीपथावर वाटचाल करीत असून येणाऱ्या काळात सोलापूर मतदारसंघात अनेक विकास कामे तुम्हाला पाहावयास मिळतील. त्यामुळं सोलापूर मतदारसंघाच्या विकासासाठी मोदींच्या नेतृत्वाला पुन्हा संधी द्या असं आवाहन विजयकुमार देशमुख यांनी केलं आहे.
पुन्हा एकदा या देशाचे व्हावं आणि या देशाचा विकास ज्याप्रमाणे चालू आहे, ज्याप्रमाणे नरेंद्र मोदीजी म्हणतात की देशातला शेवटचा माणसाचा विकास जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या देशाचा विकास होऊ शकत नाही. म्हणून आज आपण बघतोय की देशाचा विकास करत असताना शेवटचा माणूस आपल्यासमोर डोळ्यासमोर ठेवून विकास केला जात आहे. असे पंतप्रधान पुन्हा एकदा या देशात व्हावं यासाठी आपण सगळ्यांनी आपल्या सगळ्यांचे उमेदवार रामभाऊ सातपुतेच्या पाठीमागे आपला आशीर्वाद, आपलं प्रेम द्यावं हीच विनंती करतो. आणि
यावेळी सोसायटीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.